कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराची रणधुमाळी दोन्ही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आपल्याला चालू असलेली दिसत आहे. परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा एक मागील पस्तीस चाळीस वर्षापासूनचा एक कार्यकर्ता या नात्याने मी आपणास या ठिकाणी असं सांगू इच्छितो की माननीय प्राध्यापक शिंदेसाहेब दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन निवडणुकांमधून त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघाचं यापूर्वी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार नऊला ते ज्यावेळेला या ठिकाणी निवडून आले त्यावेळेला यू पी एचं सरकार होतं, पण त्याही काळात या भागाला जे कुकडीचं पाणी मिळतं ते कुकडीचं पाणी शेतकऱ्याच्या शेतीला मिळण्यासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावली. कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आत्मदहन करून शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळवून देण्यासाठी ह्या एका शेतकऱ्याच्या पुत्राने जो प्रयत्न केला तो कर्जत जामखेड या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी विचारात घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे दोन हजार चौदाला ज्या वेळेला प्राध्यापक शिंदेसाहेब निवडून आले आणि ते मंत्री झाले, त्यानंतर त्यांनी या कुकडीच्या पट्ट्यातील जे एक क्षेत्र शेतकऱ्यांचं अधिग्रहित झालेलं होतं त्या अधिग्रहित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पैसे शेतकऱ्यांना अनेक वर्षांपासून मिळालेले नव्हते. तर त्यासाठी शिंदे साहेबांनी चार हजार कोटी रुपयाची प्रशासकीय नवीन मान्यता घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांची जी शेती त्या ठिकाणी अधिग्रहित झालेली आहे तर त्याचे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्या ते पैसे त्यांनी कॅबिनेटमध्ये तो ठराव आणून मंजूर करून त्याला प्रशासकीय मान्यता घेऊन ते पैसे या ठिकाणी मंजूर करून घेतले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना. आणि शेतकऱ्यांना त्यांची शेती ज्या कुकडीच्या कॅनलमध्ये गेलेली आहे, अधिग्रहित झालेली आहे, तर त्याला त्या ठिकाणी त्याचे पैसे मिळवून देण्यासाठीचा भरसक प्रयत्न जो आहे तो शिंदेसाहेबांनी केला. परंतु शिंदेसाहेबांनी पैसे आणले आणि पैसे नंतरचे ज्यांनी काहीही केलं नाही, आयत्या पिठावर रेगोट्या मारणारे आमदार रोहित पवार यांनी स्वतःचे फोटो काढून पैसे मी आणले असं दाखवले. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने काम केले. आगे नंतरचे अडीच तीन वर्ष शिंदे साहेबांच्याच कामाचे उद्घाटन ते करत होते. या ठिकाणी त्यांनी निरनिराळ्या इमारती बांधल्यात, कर्जतमध्ये अमकं दाग केले, असे वेगवेगळे काम केले दाखवतात. पण कर्जत नगरपंचायतीच्या काळात दहा कोटी रुपये जे कर्जत नगरपंचायतीला आले होते ते त्या ठिकाणी त्यांनी निवडून आल्या आल्या सार्वजनिक बांधकाम ख विभागाकडे वर्ग केले. कारण कर्जत नगरपंचायतमध्ये त्यावेळेला त्यांची सत्ता नव्हती, विरोधातले लोक होते, त्यांच्या माध्यमातून ती कामं होऊ नयेत असा विचार करून त्यांनी त्या ठिकाणी ते पैसे पी डब्ल्यूला वर्ग केली, त्या संदर्भात कोर्ट मॅटर झालं आणि आज जी मंडळी त्यांच्याबरोबर आहेत तेच त्यात कोर्ट मॅटर करायला त्यांच्या पुढं बरोबर त्यांच्या विरोधात होती. असं म्हणजे कामं सामान्य जनतेचे होणार नाहीत याच्यासाठीच या माणसाने प्रयत्न केला. या ठिकाणी मिरजगाव मार्गे येणारा जो रस्ता आहे रामा चोपनचा, त्याचं काम फॉरेस्टचे कसलेही आडकाठी नसताना त्या ठिकाणी बंद ठेवले. घोगरगाव कोंबडी रस्ता आहे तो या ठिकाणी बंद ठेवला. म्हणजे केवळ राम शिंदेंना या कामाचे श्रेय मिळालं नाही पाहिजे अशी भूमिका या माणसाने सातत्याने घेतली. सुरुवातीच्या दोन अडीच तीन वर्षाच्या काळात यांनी शेतकऱ्यांसाठीचे जे हमीभाव केंद्र असतं ते हमीभाव केंद्रसुद्धा या तालुक्यात होऊ दिलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः राम शिंदे साहेबांनी आंदोलन करून तहसील ऑफिससमोर उपोषणाला बसल्याच्या नंतर हमी केंद्र मंजूर केलं, परंतु हमी केंद्र मंजूर केल्यानंतर ते हमी केंद्र सुरू होणार नाहीत अशी काळजी घेतली. ते हमी केंद्र मंजूर केलेले स्वतःच्या कार्यकर्त्यांना दिले. त्यांनी केवळ धान्य ठेवण्यासाठी गोण्या नाहीत, पोते नाहीत, बारदाना नाही असं म्हणून ते हमी केंद्र चालू केलं नाही. आणि या पाठीमागे केवळ बारामती ॲग्रोला त्याचं मका आणि इतर जे शेतकऱ्यांचं जे अन्नधान्य आहे ते कमी भावामध्ये मिळावं. अठराशे रुपयाची मका या माणसाने सगळी बारामती ॲग्रोला बाराशे रुपयात नेली आणि या शेतकऱ्यांचं पर क्विंटल सहाशे ते आठशे रुपयाचं नुकसान केलं. याचाही शेतकरी या भागातील त्यांना कधी जाब विचारणार आहेत का नाही? आणि येणाऱ्या निवडणुकीला वीस तारखेला या सर्व मुद्द्यांवरच या भागातल्या शेतकऱ्यांनी विचार करून आपलं मतदान केलं पाहिजे आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे राहायला पाहिजे. कुकडीचा पाण्याचा प्रश्न असू द्यात, कर्जत नगरपंचायतीच्या काळात दीडशे कोटी रुपयापेक्षा जास्त का रकमेची कामं या कर्जत नगरपंचायतीच्या माध्यमातून झाली. या गावाचा अनेक वर्षांचा पाण्याचा प्रश्न होता, जो पाण्याचा प्रश्न कधीही शरद पवार आणि त्यांच्या मंडळींनी सोडवला नाही. या ठिकाणी मला आठवतं की आरोळीताई म्हणून ज्या भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष होत्या त्यांनी शरद पवार साहेबांच्या सभेत या ठिकाणी माठ फोडला होता या गावाला पाणी देण्यासाठी, परंतु तरीही त्या माणसाने या गावाला पाणी पाजलं नाही. आणि अशा माणसाला हा तालुका जवळ करतोय. या गाव जनरली शेतकरी तुम्ही बघा की मुक जनावर असतं ना, मुक जनावर, आपली एखादी गाय असली ती गाय दुसऱ्या वासराला पाजत नाही, पण आपल्या तालुक्यातले लोक दुसऱ्या भागातल्या माणसाला या ठिकाणी आमदार करून मोठं करतायत आणि चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी राजकारण होत आहे. त्यामुळं माझी कर्जत जामखेड मतदारसंघातील सर्व मतदार बंधू बांधवांना अशी विनंती की आपण सर्वांनी आपल्या तालुक्याचा जो विकास या मागील दोन हजार नऊ ते दोन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात जो शिंदे साहेबांनी भरघोस विकास केलेला आहे, कोट्यवधी रुपयाचे, म्हणजे एकेका गावाला ज्या ज्या गावाला देश स्वतंत्र झाल्यापासून सुद्धा मातीचे रस्ते होते त्या त्या गावाला तीन तीन चार चार कोटी रुपयाचे डांबरी रस्ते जोडून डांबरी रस्त्याने ती गावं जोडली. म्हणजे वीज, पाणी आणि रस्ते या तिन्ही क्षेत्रामध्ये राम शिंदे साहेबांनी भरघोस काम केले. छोट्या छोट्या गावांमध्ये एम एस सी बीचे.
त्यांनी केंद्र उभारले, त्यामुळं विजेचा जो प्रश्न होता तो विजेचा प्रश्न सुद्धा शेतकऱ्याला दिवसा वीज मिळण्यासाठी मदत झाली. म्हणजे शेतकऱ्यांसाठी वीज आणि पाणी जलसंधारणाच्या माध्यमातून तर एवढं काम केलंय की शेतकऱ्यांच्या पिढ्याच्या पिढ्या त्या ठिकाणी या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांना सुखसमाधान लाभण्यासाठी काम सुख समाधान लाभो असं काम या ठिकाणी शिंदे साहेबांनी उभं केलेलं आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून या मतदारसंघांनी या मतदारसंघाच्या सर्व मतदारांनी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. अनुक्रम क्रमांक दोनवर त्यांच्या कमळाच्या चिन्हावर सर्वांनी कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं आणि बारामतीचं पार्सल तातडीने बारामतीला पाठवावं अशीच मी या सर्वांना विनंती करतो. कर्जत शहराबद्दल जर सांगायचं म्हणलं तर कर्जत शहरासाठी बत्तीस कोटी रुपयाची पाणी योजना या ठिकाणी राम शिंदे साहेबांनी केली. सुरुवातीच्या योजनेमध्ये फक्त कर्जत शहरालाच पाणी मिळणार होतं, परंतु त्या योजनेतनं भरगेवाडी, गायकरवाडी याला सुद्धा त्यांनी जास्तीची मान्यता मिळून त्या गावांना सुद्धा पाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. फिल्टरचं पाणी या ठिकाणी कर्जत शहराला मिळालं. त्यानंतर नगर जिल्ह्यात नाही अशी स्मशानभूमी कर्जतला बांधली. त्याचप्रमाणे पर्यटनाच्या माध्यमातून म्हणताल तर सिद्धटेकचं गण गणपतीचं मंदिर असू द्यात, राशींचं यमाई देवीचं मंदिर असू द्यात, त्यानंतर कर्जतचं गोदल महाराज मंदिर असू द्यात, अशा तालुक्यातील आणि संपूर्ण मतदारसंघातील वेगवेगळे जे धार्मिक ठिकाणं आहेत त्या धार्मिक ठिकाणांसाठी पर्यटनाच्या माध्यमातून त्या या ठिकाणी शिंदे साहेबांनी भरघोस निधी उपलब्ध करून सर्व देवस्थानांचा विकास करण्याचं काम या ठिकाणी केले. कर्जतमध्ये अनेक रस्ते, अनेक भाग असा होता की पावसाळ्यामध्ये बा बाजारच्या दिवशी जर भाजीपाला आला तर महिला भगिनींना या ठिकाणी बाजारात जाऊन भाजी आणणं सुद्धा शक्य नसायचं, चिखलाने अक्षरशः भरलेलं असायचं. आणि अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी राम शिंदेंनी त्यांचं काम करून बदलून टाकली. सगळ्यात महत्त्वाचं महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरवला आणि एवढंच मोठं काम करूनही त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये काही कारणांमुळं म्हणा किंवा लोकांची काही एक वेगळी भावना असेल की आपला खूप काही विषय विकास होईल. मागील निवडणुकीमध्ये आणखी एक गोष्ट मला आपल्याला सगळ्या सांगावं वाटते की विद्यमान आमदारांनी मागच्या निवडणुकीत असं जाहीर केलं होतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात नाव घ्यावं असा मतदारसंघ या ठिकाणी करून दाखवतो, परंतु मला वाटत नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही, संपूर्ण देशभरात जरी चर्चा केली तरी शासकीय निधीतनं जी कामं रेग्युलर सरकारी कार्यालयाची इमारती वगैरे ज्या करायच्या याच्यापेक्षा त्यांच्याकडून वेगळं काही झालेलं नाही आणि फारसं काही काम ते करू शकले नाही. मुलांना चॉकलेट वाटणे, पॅड वाटणे, पाण्याची बाटली देणे किंवा या ठिकाणी राष्ट्रीय पुरुषांचे कुठं चित्र काढणे याशिवाय त्यांनी दुसरं काहीही काम या ठिकाणी करू शकले नाही. हे सर्व या जनतेच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जनता आता या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.